तुमच्यापैकी किती जणांनी नवीन संकल्प केला आणि किती जणांनी गेल्या वर्षीच्या उरलेल्या एका आठवड्यात पुस्तक वाचून कंप्लीट केलं किंवा तुम्ही जो काही संकल्प केला होता तो पूर्ण केला मागच्या वर्षीचा. नमस्कार, माझं नाव Ketan Sawant आणि आज मी तुमच्याशी मास्टर माइंड ग्रुप ह्या विषयावरती बोलणार आहे. व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार की तुम्ही तुमचा महत्त्वाचा वेळ देऊन हा व्हिडिओ बघत आहात. तुम्हा सगळ्यांना ह्या नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सगळ्यांना भरपूर यश आणि आनंदाचं जावो हीच महाराजांच्या चरणी आणि मोठ्या जगदंबेच्या चरणी प्रार्थना. तुमच्यापैकी बरेच जण मला आता ओळखायला लागलेत, पण जे हा व्हिडिओ आज पहिल्यांदा पाहतात त्यांच्यासाठी मी सांगतो. मी हा व्हिडिओ करतोय कारण गेले 3-4 वर्ष मी ज्या काही प्रॉब्लेम्समध्ये अडकलो होतो त्या प्रॉब्लेम्समधनं बाहेर पडण्यासाठी, जसं की फिनान्शियल प्रॉब्लेम्स होते, फॅमिली प्रॉब्लेम्स होते, नकारात्मक विचार करायला लागले होते, ह्या सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडण्यासाठी मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्याचा अभ्यास केला आणि त्यातून मला बाहेर पडण्यासाठी जे काही मार्ग मी अवलंबले ते सगळं मला तुमच्याशी शेअर करायचं वाटलं, म्हणून हा व्हिडिओ. मास्टर माइंड ग्रुप हा शब्द तुम्ही आधी ऐकला असेल नसेल, सो आज तुम्हाला ह्याची कन्सेप्ट नीट क्लिअर होईल. मास्टर माइंड ग्रुप म्हणजे तुमच्या भोवताली असलेली माणसं ज्यांची निवड तुम्ही करायची असते. आपण बऱ्याच वेळेला माझ्या व्हिडिओमधनं मी तुम्हाला सांगत असतो की तुमचं ध्येय नीट ठरवा, ध्येय नीट ठरवा. हे यासाठी सांगत असतो कारण हल्लीच मी एक पोस्ट टाकली होती, एक सुविचार टाकला होता माझ्या पेजवरून की तुम्ही आयुष्यात अशी माणसं, छत्रपती शिवाजी महाराजांसारखी माणसं जोडा की तुम्हाला आयुष्यात न मागता सुद्धा मदत मिळेल. ह्याचं महत्त्वाचं कारण असं होतं की आपण संपूर्ण शिवचरित्राचा जर अभ्यास केला किंवा नुसतं महत्त्वाच्या घटना जरी बघितल्या तरी महाराजांच्या जवळ प्रत्येक क्षणाला महाराजांच्या एका शब्दाखातर जीव द्यायला माणसं तयार होते. महाराणी फक्त शब्द तोंडातून उच्चारायचा अवकाश की ते झेलायला तयारच होते. बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी, येसाजी, तानाजी, कोंडाजी फर्जंद अशी असंख्य नावं आहेत. असंख्य मी अशासाठी म्हणतोय कारण अजूनही आपल्या इतिहासाने बऱ्याच गोष्टी स्वतःच्या पोटात दडवून ठेवलेल्या आहेत, त्या बाहेर येणं गरजेचं आहे. मग आपल्याला हा विचार पडतो की महाराजांनी अशी माणसं का जमवली किंवा महाराजांनी ह्या माणसांची निवड कशी केली, कशासाठी केली. आजच्या सायन्सनुसार जर अभ्यास केला तर हे दिसून आलं, हे सायंटिफिकली प्रूव्ह झालंय की आपण कसे आहोत हे आपल्या आजूबाजूच्या 5 व्यक्तींवरनं ठरतं. म्हणजे त्या ज्या जास्तीत जास्त 5 व्यक्तींच्या आपण सहवासात असतो त्या व्यक्तींवरनं आपलं व्यक्तिमत्व ठरत असतं. मग समजा तुमच्या आजूबाजूला कायम सतत जर यशस्वी माणसं असेल की जी त्यांच्या स्वतःच्या यशाकडे प्रवास करतात किंवा ऑलरेडी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात यशस्वी आहेत, सक्सेसफुल आहेत, तर तुम्ही सुद्धा आपसुकच त्या मार्गावरती चालायला लागता, तुम्ही सुद्धा तुमच्या स्वतःच्या क्षेत्रामध्ये ग्रोथ करायला लागता, यशस्वी व्हायला लागता किंवा यशाकडे वाटचाल करायला लागता. या उलट जर तुमच्या सोबतची माणसं आहेत त्या माणसांची निवड जर तुमची चुकलेली असेल तर तुम्ही कुठे ना कुठेतरी तुम्हाला अडथळे येत राहतात, तुम्हाला अपयश येत राहतं, तुम्ही कुठे ना कुठेतरी मागे खेचले जाता, मागे राहता. त्यामुळे ह्या ग्रुपला, म्हणजे हा जो मी ग्रुप म्हणतोय, ह्या ज्या व्यक्ती आहेत की तुम्ही not necessary की त्या फक्त 5च व्यक्ती असतात, म्हणजे तुम्ही तुमच्या आजूबाजूला ज्या व्यक्ती निवडता की त्या व्यक्ती तुम्हाला तुमच्या यशामध्ये मदत करू शकतील, त्या काळजीपूर्वक निवडा. यस, तुम्हाला तुमचा जो मास्टर माइंड ग्रुप आहे तो तुम्ही खूप खूप विचार करून, खूप काळजीपूर्वक, खूप अभ्यासून निवडला असला पाहिजे. कारण ती व्यक्ती जर यशस्वी असेल, ती व्यक्ती चांगली असेल तर ती व्यक्ती तुम्हाला तुमच्या यशात मदत करेल. कारण प्रत्येक यशस्वी व्यक्ती ही दुसऱ्या व्यक्तीला तिच्या यशामध्ये, तिच्या ग्रोथमध्ये नेहमी मदत करत असते. आणि समजा जर एखाद्या वेळी तुमची निवड जर चुकीची असेल तर कुठे ना कुठे तुम्हाला अपयश येत राहतं, कुठे ना कुठे तुम्हाला तुमच्याकडनं चूक घडते किंवा तुम्हाला अडथळे येत राहतात, तुम्हाला यशामध्ये तुम्ही प्रगती नाही करू शकत. सो अशा गोष्टी जर टाळायच्या असेल तर तुम्ही तुमच्या आजूबाजूची माणसं निवडणं खूप चांगली माणसं निवडणं खूप महत्त्वाचं आहे. कारण महाराजांच्या संपूर्ण चरित्रात आपण बघितलं तर महाराजांची निवड कधी चुकलेलीच नाही, कारण महाराजांना माणसांची पारख होती. त्याच्यामुळे महाराजांकडे अशीच माणसं होती की जी महाराजांना प्रत्येक कार्यात जीव ओतून, ज्यांनी घरादारावर संपूर्ण तुळशीपत्र ठेवलंय आणि स्वतःचं बेलभंडार, स्वतः जीवाचा बेलभंडारा महाराजांसाठी उधळला, स्वराज्यासाठी उधळला. सो ही माणसं निवडणं खूप खूप महत्वाचं असतं, तरच तुम्ही यशस्वी होत राहता. कारण महाराजांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये ही माणसं कुठे ना कुठेतरी आहेत. मग ते घरचं कार्य असू दे किंवा स्वराज्यासारखं मोठं कार्य असू दे, अख्ख्या जगाचं कार्य असू दे, त्या माणसांनी महाराजांना नेहमीच मदत केली, ज्यांना आपण निष्ठावंत सरदार किंवा मावळे म्हणतो. सो आपल्याला सुद्धा आपलं यश जर मिळवायचं, आपल्याला सुद्धा आपल्या क्षेत्रामध्ये जर प्रगती करायची तर आपल्याला आपला जो मास्टर माइंड ग्रुप आहे तो काळजीपूर्वक अभ्यासून निवडणं खूप गरजेचं आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये तुम्ही नक्की यशस्वी व्हाल, कारण आपल्या पाठीशी त्या छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा आणि मोठ्या जगदंबेचे आशीर्वाद आहेत. जय जगदंब, जय दुर्गे.